स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. रयत शिक्षण संस्थेचे शारदा शैक्षणिक संकुल राहाता येथे हळदी कुंकवाचा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शारदा शैक्षणिक संकुलाचे मार्गदर्शक अध्यक्ष रमेशभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा अर्चनाताई रमेश शिंदे होत्या. तसेच प्रमुख अतिथी म्हणून सौभाग्यवती प्रभावती दंडवते, शांतीबाई टाकी तसेच शारदा कन्याच्या मुख्याध्यापिका सौ ब्राह्मणे तसेच इंग्लिश मिडियमच्या प्रिन्सिपल निशा चिंगोट होत्या. शारदा शैक्षणिक संकुलातील बॉईज कन्या ज्युनियर कॉलेज येथील पंच्याहत्तर महिला शिक्षिका एकत्र येत हा हळदी कुंकवाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी श्रीमती आरती पवार, श्रीमती पवार मॅडम, ज्युनियर कॉलेजच्या श्रीमती पवार तसेच बॉईज विभागाच्या कारभारी मॅडम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ शिंदे म्हणाल्या, महिलांनी आपल्या रोजच्या जीवनात आपल्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. प्रत्येकीने व्यायाम, योगा करणं गरजेचं आहे. शिक्षिका सकाळपासून घरातील सर्व कामे उरकून आपल्या कामावरती हजर असतात. त्या उत्साही राहण्यासाठी योगाची गरज आहे, असं प्रतिपादन सौ शिंदे यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोनाली थोरात यांनी केलं, तर आभार प्रदर्शन घोडके मॅडम यांनी मांडले.
होता आणि त्या कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती सरस्वतीबाई यांनी केलेली होती आणि त्यावेळेस ह्या कार्यक्रमासाठी हजार स्त्रिया उपस्थित होत्या. जी प्रचलित परंपरा होती चूल आणि मूल या अंतर्गत स्त्रीला जे कोंडून ठेवण्यात आलेलं होतं, त्यातून मनमुक्तपणे तिने एकमेकांशी संवाद घालावा आणि तिचे विचार प्रगल्भ करावे या दृष्टिकोनातून उठवलेलं हे पहिलं पाऊल म्हणजे अठराशे बहात्तरचं. आर्य संस्कृतीपासून मातृसत्ताक जी संस्कृती होती या संस्कृतीला सुरुवात झाली आणि ह्या संस्कृतीचं हळूहळू रूपांतर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये झालं. स्त्रीनं मैत्रिणीशी मनमोकळं बोलावं, मनमोकळेपणाने गप्पा करावा, आपल्या भावना एकमेकांशी शेअर कराव्या या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आला आणि त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम पुढे पुढे परंपरागत वाढत गेला.
पत्रिका काढली होती आणि त्या पत्रिकेमध्ये आवर्जून त्यांनी कंपल्शन केलं होतं की प्रत्येक महिला या ठिकाणी उपस्थित असली पाहिजे आणि प्रत्येक महिलेना बसण्यासाठी एकच स्थान असेल, सगळे एकाच लाईनीमध्ये असेल, एकाच ठिकाणी बसणार आहात. मग उच्च असो नीच असो, सर्व जातीच्या असतील, कोणी असेल त्यामध्ये. आणि त्यामध्ये विशेष म्हणजे एक मुद्दा त्यांनी मांडले होता की विधवा भगिनी. आज समाजामध्ये मी पाच वर्षामध्ये ज्यावेळेस एज्युकेशन फील्डमध्ये आले, सहकारींच्या सोबत मी हळदी कुंकवाला जाते, विशेष करून मान्यवरांना सांगू इच्छिते की अशा लोकांना डावललं जातं. तिसरी त्या माणसाच्या नावानं जगते, त्याच्या घ-, घराचा संसाराचा गाडा ओढते, लेकरांसाठी रात्रंदिवस काबड कष्ट करते. मग त्या स्त्रीला त्या स्त्रीना प्रसाद केलेलं चालतं, घरचं एवढं गाडा ओढलेलं काम केलेलं चालतं, पण त्या स्त्रीना त्या देवाची पूजा करणं का चालत नाही? पूजा करायचं असेल तर तिला डावललं जातं की तुझ्या हातची पूजा चालत नाही, दुसऱ्यांनी करायची. मग ते देवाला विचारलं पाहिजे प्रश्न की मग असं का करतो? मग तुला जर हे मान्य पूजा नसेल तर मग माझा जोडीदार नेलास का? सर्वांना अमरच केला पाहिजे असतं ना. मग हा प्रश्न आपल्याला समजायला पाहिजे. आपण प्रगत झाल्या, सगळ्या सुशिक्षित महिला, प्रत्येक फील्डमध्ये महिला आहे, आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना पाहतो, पण आज, आज सुद्धा कुठंतरी या विचारांना काळीमा फासलेले, कुठंतरी हे विचार आपल्याला बळकट करण्याची गरज आहे आणि बदलायला हवंय. त्या स्त्रीचे यामध्ये दोष काय? तिच्या नावानं जगते ना ती, तिचा दोष संकटार संकट त्यावर आलेले, काळानं त्याच्यावर घाला घातलेला असतं, पण दोष आपण त्या स्त्रीला देतो आणि नेहमी तिला अपशकुन मानतो. प्रत्येक कामामध्ये ती काम करते, कष्ट करते, त्यावेळेस अपशकुन नसतं. मग शुभ कार्य ज्या वेळेस येतं त्यावेळेस ती अशुभ का मानली जाते? मग या महिला सुशिक्षित सर्व भगिनींना, सुशिक्षित सुद्धा महिला असतात, मी पाहिलेलं आहे, कानानं ऐकलेलं आहे, नाही नाही म्हणे ती विधवा आहे आणि तिला हा चालत नाही. आता देवी काय विधवा नसणार आहे, प्रत्येक देवींचं मंदिर आहे, त्याला कुंकू लावलंच जातं, हळद लावलीच जाते. मग हा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे ना. मग दि-, दिवस रात ही चालता बोलता देवी आपल्या समोर आहे, मग तिला आपण सर्वात मोठं जर आपण पाप करत असेल तर त्या महिलेला दुःख देऊन करतो. आपल्या विचारातून, आपल्या वागण्यातून, आपल्या शब्दातून आपण त्याला बोलतो आणि दुःख देतो. या दुःखाला आणि या पापाला कुठेही मुक्ती नाही, देवाच्या दरबारात सुद्धा याला माफी नाही.
बौद्धकालीन जो काही पहिलं आपलं होतं बाराशे शतकापूर्वीचा जो आहे पहिलं शतक मातृसत्ता. त्यानंतर आर्य जे आहेत हे आर्य भारतामध्ये आले. अगोदर सगळे इथे अनार्य होते. त्यानंतर आर्य संस्कृती, आर्य संस्कृती म्हणजे ही पुरुषसत्ताक संस्कृती. आणि त्यानंतरच आपल्या महिलांवरती काही नियम, काही रूढी परंपरा या लादल्या गेल्या. त्या काळी आता सगळ्यांना माहिती, इतिहास माहिती आहे, स्त्रियांना बाहेर पडणं शक्य नव्हतं, उंबऱ्याच्या बाहेर पडणं शक्यच नव्हतं. मग त्यावेळेस वटपौर्णिमा असेल, हळदी कुंकू असेल, या निमित्ताने स्त्रिया उंबऱ्याच्या बाहेर पडून एकमेकींच्या घरी जाऊन विचारांची देवाणघेवाण होत होती.
आणि आताही आता स्वरूप बदललेलं आहे. प्रत्येक कार्यक्रम म्हणजे इव्हेंट झालेला आहे आणि त्यामध्ये आपण सगळे जे आहेत परिस्थितीनुसार, समाजानुसार जे असेल त्या पद्धतीने आपल्याला बदलायचं असतं. हळदी कुंकू जो आहे हा फक्त काही सौभाग्यवतींचा सण नाही, तर हा सगळ्या स्त्रियांचा सण आहे.
नियोजन खूप छान झालेलं आहे आणि सर्व शिक्षक म- शिक्षक महिला इतक्या छान बोलल्या की आम्हाला बोलायला काही राहिलंच नाही. आणि खूप मनाची तार छेडली मॅडम तुम्ही. अं, तुम्ही जे बोलला ना ते एकदम योग्य बोललात, कारण अं, ह्या गोष्टीचं खरंच अं, आपण घेतला पाहिजे धडा सगळ्यांनी, की पहिलं मानाचं स्थान त्या स्त्रीला दिलं पाहिजे, कारण तिने खूप दुःख भोगून आणि ती म- संसारासाठी, मुलांसाठी ती उभी राहिलेली असते. आणि ती स- आधी लग्नाआधी मॅडमनी म्हटल्याप्रमाणे ती सगळं करत असते ना, मग लग्नानंतर जर तिचं असं झालं तर मग तिला का तो अधिकार राहत नाही का? तर हा अधिकार आपण सर्वांनी मिळून तिला द्यायचा, कारण ती आपल्या बरोबरीतली स्त्री आहे. आणि सर्व महिलांनी हा कार्यक्रम इतका सुंदर आणि छान वाटलंय ब- बघून आज आजचा या कार्यक्रमाचं नियोजन.
तुमचे चेहरे, तुमचं सगळं हे मेकअप वगैरे बघून खूप छान आनंद वाटतोय. गजरे वगैरे खूपच छान दिसत आहेत सगळ्या तुम्ही. तुम्ही असंच हसत राहावं अशी माझी इच्छा आहे. त्यानिमित्ताने मी एक सांगेल की life is like ice cream, enjoy it before it melts. आणि तुम्ही तर म्हणजे घरचं सगळं आवरून आणि इथे जॉब पण करता, सकाळची सगळी धावपळ, सगळे कामं आवरून येणं, त्यामुळं निश्चितच तुम्हाला जास्त ताणतणावाला सामोरं जावं लागतं. तर तो ताणतणाव, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, मी स्वतः जे काही फॉलो करते ते तुम्हा तुमच्याशी शेअर करणार आहे की त्यासाठी तुम्ही योगासनं केली पाहिजे, प्राणायाम केले पाहिजे, म्हणजे ब्रिदिंग टेक्निक असतात त्या. आणि त्याचबरोबर तुमचा डाएट हा हेल्दी असला पाहिजे, फळं, भाजीपाले यांचा समावेश केला पाहिजे. आपण बघतो स्त्रियांमध्ये आजकाल खूप हिमोग्लोबिनची डेफिशियन्सी, कॅल्शियमची डेफिशियन्सी. आपण घरच्यांसाठी सगळं करतो, स्वतःसाठी करतो का काही? नाही करत ना. त्यासाठी आपण रात्री ड्रायफ्रुट्स भिजवून सकाळी खायचे, जेणेकरून आपल्या ह्या ज्या सगळ्या काही डेफिशियन्सी आहेत त्या रिकवर होतील आणि आपण आणखी डायनॅमिक आणि डॅशिंग म्हणजे सगळं काही ॲक्वायर करू शकू आपण. आणि दुसरं असं, की आपण सगळ्यांनी एकमेकींशी मैत्रिणींसारखं ला- राहिलं पाहिजे. त्यांनी का टीव्हीवर पण दाखवता, इसकी साडी मेरी साडी से सफेद कैसी, म्हणजे जेलसी नको एकमेकींबद्दल. <laughs> आपलं सारखं कम्पॅरिझन चालू असतं, हिने हे घातलं, तिने ते घातलं. तर थोडंसं त्याच्या पलीकडे जाऊन एकमेकींशी छान राहावं आणि जे काही होत असतील आपल्यात हेवे दावे असतात, थोडंसं let go करायला शिकावं आणि छान लाईफ एन्जॉय करावं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.